सुटला गट क्रमांक या मैदानाचा 44 सुटला आणि 44चा रणसंग्राम चालू झाला. कोण होतोय सेमीला पात्र? 7 गाड्या पाहत आहेत. 1 आणि 9 नंबर तासवल्या गाड्या गायब आहेत, परंतु 7 गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. निमित्त आहे साईशा बाळाचा वाढदिवस आणि भव्य आणि दिव्य दुशाचं मैदान. लढत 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 झाली. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत. निकाल गेला कॅमेऱ्याकडं.
वळवा निशाणे पंच 43 वळवा.
अखंड महाराष्ट्राचं नामवंत मैदान, ज्या मैदानाला परंपरा आहे, ज्या मैदानाला इतिहास आहे, असं मौजे शितोळेवाडी श्रावणातलं एक भव्य आणि दिव्य मैदान. प्रथम क्रमांक आहे 1,01,001, द्वितीय 71,001, तृतीय 51,001, चतुर्थ 31,001, पंचम 25,001, सहावा 21,001, सातवा 15,001, आठवा 11,001. त्याचबरोबर क्वार्टर फायनल आहे. प्रथम आहे 21,000, द्वितीय 15,000, तृतीय 11,000, चतुर्थ 10,000, पंचम 9,000, सहावा 7,000, सातवा 5,000 आणि आठवा 3,000. दिनांक 5 ऑक्टोबरला मौजे शितोळेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.